शेतकरी बंधूंनो, तूर या पिकामध्ये आपण कोणतं खत द्यायला पाहिजे जेणेकरून तूर या पिकामध्ये चांगला फुटवा, चांगल्या फांद्या, चांगले फळं, फुलं हे लागण्यासाठी मदत करेल. शेतकरी बंधूंनो, आपल्याला खत नियोजन करत असताना तूर या पिकामध्ये योग्य त्या खताचं नियोजन करणे फार गरजेचे आहे. खत नियोजन जर जर तुमचं चुकलं किंवा मागे पुढे झालं तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला उत्पादनात जे आहे ते घट पाहायला मिळते. म्हणूनच शेतकरी मित्रांनो आपल्याला चांगल्या पद्धतीचा फुटवा, चांगल्या पद्धतीच्या फुल फांद्या, चांगला फुलोरा आपल्या पिकामध्ये जर पाहिजे असेल तर योग्य तो खत नियोजन करणे गरजेचे आहे. ज्यामध्ये आता जर तुम्ही खत नियोजनचा विचार करत असेल तर साधारणतः खत जे आहे ते आपल्याला फॉस्फरस, अधिक फॉस्फरस घटक असणारं खत द्यायचं आहे. ज्यामध्ये काय घ्यायचं आहे, तुम्ही अठरा सेहेचाळीस झिरो म्हणजे डी ए पीचा वापर करू शकता. डी ए पीचं जे प्रमाण आहे ते एक ग्रॅ एक बॅग प्रति एकरी वापर करायचा आहे. किंवा डी ए पी नाही मिळालं तर चौदा पस्तीस चौदाचा वापर एक बॅग एकरी करू शकता. किंवा हे देखील नाही मिळालं तर तुम्ही दहा सव्वीस सव्वीसचा एकरी एक बॅग वापर करू शकता. आणि या तीनपैकी कुठलंही एखादं खत घेऊन तुम्ही खत नियोजन करायचं आहे. यासोबत आपल्याला काय मिक्स करायचं आहे तर यासोबत आपल्याला हे द्विदल वनस्पती द्विदल पीक असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी सल्फरचा वापर करायचा आहे. सल्फरचा वापर करत असताना तुम्हाला एकरी दहा किलो सल्फर आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून तुमच्या तूर या पिकामध्ये दाना भरणीसाठी हे मदत करत असते. तर शेतकरी मित्रांनो, सल्फर जे आहे ते एकरी दहा किलो याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे आणखी यामध्ये ट्रायकोडर्मा विरिडीचा वापर करायचा आहे. ट्रायकोडर्माचा वापर करत असताना एकरी तीन ते चार किलो ट्रायकोडर्मा हा वापरायचा आहे, जेणेकरून आपण ट्रायकोडर्माच्या वापरामुळे आपल्या तूर या पिकामध्ये मर रोग येणार नाही. मर रोग येणार नाही तर आपल्या तूर या पिकाचं नुकसान होणार नाही, उत्पन्नात देखील वाढ पाहायला मिळेल. एकरी तीन चार किलो ट्रायकोडर्मा मिक्स करायचा खतामध्ये आणि फेकून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं तूर या पिकाचं खत नियोजन आपल्याला करायचं आहे. अधिक फॉस्फरस असणारे घटक असणारे खतं आपल्याला तूर या पिकाच्या खत नियोजनामध्ये वापरायचे आहे. अशाच पद्धतीच्या तूर या पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.